तर नमस्कार मंडळी, मयूर चौगले आपला पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि कशा आहात सर्व, बऱ्यात ना? तर आज गावात आलो आहे, आज संडे आहे आणि 31ची सुट्टी पडली, जवळजवळ 2-3 दिवस सुट्ट्या, जास्त नाही, पण तरीसुद्धा मी आलो आहे. थोडं काम पण होतं गावामध्ये घरी. आणि तर आजचा ब्लॉगमध्ये आहे ना, आता तुम्ही स्टार्टिंगला बघितलाच असाल, आपल्याला तुम्हाला आज काय बघायला मिळणार आहे, कसली रेसिपी बघायला मिळणार आहे. कारण आता थंडी चालू आहे, त्याच्यामुळे पोपटीची रेसिपी तर व्हायलाच पाहिजेत. आणि आता इथं आलो शेतामध्ये, हे बघताय शेत, तर शेतामध्ये आलो आहे. तर शेतामध्ये आलो आहे ह्यासाठी की तो जो आपला पाला लागतो पोपटीसाठी, म्हणजेच मामरूडचा जो पाला लागतो तो घेण्यासाठी आलो आहे. तर दादा वगैरे आले, तर दादा गेला पुढे, तर पाला वगैरे घेऊया आणि जाऊया पुन्हा घरी. कारण झालं असं की इथे तुम्ही बघताय सर्व साईडला आहे ना असं पूर्ण हे आहे, सर्व हे झाडे आहेत असे, त्याच्यामुळे इथं लावायला का आपल्याला पोपटी जमणार नाही. नाहीतर होईल काय, लावायला घेऊ आपण पोपटी आणि इथं होली पेटेल,
बात तो सही है। <laughs>
त्यापेक्षा पोपटी घरी लावलेली बरी. तर घरी आपल्या जे साईडला जे आपल्या इथं जागा आहे घराजवळ, तर घराजवळच आपण पोपटी लावणार आहोत. इथे लावून काय फायदा नाही, कारण घनदाट पूर्ण जंगल आहे, जरा पण जागा सुट्टी नाही आहे. हा बघा, हाच तो पाला जो आपल्याला पोपटीसाठी लागतो मडक्यामध्ये टाकायला. आणि ही आमची एकदम फेवरेट जागा लहानपणापासून, आणि चांगल्यापैकी भेटला. दादा बोलत होता भेटणार नाही, हा दादा,
गवत
<laughs> वहिनी पण बोलत होते की भेटणार नाही, पण भेटला आम्हाला, चांगला झाला.
वाटणं वाटलं तुम्ही
चला, म्हणजे आज तुम्हाला मस्त पोपटीची रेसिपी बघायला मिळणार आहे.
इथं गवत घे दोन तिथेच टाकू.
ए पडला,
गलीतच टाक. गलीतला टेन्शन नाही.
हा बघा, ह्या पाल्यासाठी आलोय आहे. हा लय भारी. तर हे बघा, हे आपण घेतलेत मके, मग अशी तुम्हाला मी बोललो, आणि थोडी पनीर घेतली, अर्धा किलो आणली होती आपण पनीर, पण थोडीच घेतली आपण. आणि ह्याच्यामधले आपण शेंगा पण कमी केलेत आहेत, ठीक आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण हे पनीर बांधून घेऊया.
थोडी थोडीच टाकते ना, जास्त नको.
बस दोन फक्त दोन.
आता ह्यानं बांधूक लागेल दादा. तर हे बघा, पनीरला हळद, मसाला, मीठ आणि थोडंसं वाटण वगैरे लावून मस्त ह्याच्यामध्ये एकत्र बांधून घेऊ. दादा हे बघ, हे असे कर, असे कसे बांधतेस ते बघ व्यवस्थित, सुटलं नाही पाहिजे आतमध्ये. तर हे बघा, दादाने मस्त असे पॅक केलं आहे. आता हे आपण असेच डायरेक्ट त्याच्यामध्ये मटक्यामध्ये टाकू. चलो अभी चालू करते पोपटी का थर मारने के लिए. थोडा आपण ओवा आणलाय, तो ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. जास्त नको ना दादा? किती वर्षानंतर पोपटी बनवतोय.
नंतर ह्यातला टाक, नंतर ह्यातला टाक. अरे तिथे ना शिंगोंच्या वरती टाक, पण त्यातला काय टाकतेस?
असू दे, टेस्ट
तेच कधी पानांचे टेस्ट येत असतील ते.
पे टेस्ट है, टेस्ट का मजा अलग ही है भाई. अभी बनाने का पोपटी. तर ह्याच्यामध्ये सर्व मीठ वगैरे मिक्स करून घेत आहे. मग नंतर परत ह्याच्यामध्ये आतमध्ये टाकायला नको आपल्याला, जेणेकरून डबल डबलची आपण मेहनत करायची नाही, म्हणून शॉर्टकट ओवा आणि मीठ ह्याच्यामध्येच आपण टाकलं आहे. शक्यतो बस झालं ना दादा, जास्त नको.
बस
आता हा मिक्स करून घेऊया आपण.
दाखव लवकर टाक.
बस मीठ ना.
बस.
चलो अभी चालू करते अपना पोपटी का काम.
मग तो वापाने सर्व खाऊ लावला.
तर इथे एक प्रॉब्लेम झाला आहे, मडका आपला पडला आहे छोटा, मडका आपल्याला लहान झाला आहे. तर आता ठीक आहे, आपण पनीर ॲडजस्ट करून टाकूया, कारण ह्याच्यावरती परत आपल्याला
मग टाका त्याच्यावर.
मक्के आता आतमध्ये टाकायला लागतील.
बुंदत पालो जाम टाकलं.
ॲक्च्युली मडका आपल्याला मोठा भेटला होता, पण तो जवळजवळ 4 ते 5 किलो शेंगा राहिली असती एवढा मोठा होता. आणि
तुम्ही पालो आतला जाम टाकलो, सगळे बुंद आला.
एक दोन फांदे टाकायचे बस.
तर ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. बहुतेक आपले शेंगा वगैरे राहिलेत आहेत आणि मके फक्त दोनच उरलेत आहेत, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. एकदम फिट्ट काम झालं एकदम.
मीठ बी जरासा. बुंदाला पाला जाम मारलोस ना तेव्हा तो भरला लगेच.
चला तर आता हा पॅक करून झाला आहे, एकदम टाईट झाला आहे. छोटा झाला मडका थोडा, पण ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. कारण हे बघा, हे एवढेच उरलेत आहेत, जरासेच आहेत. आणि हे बघा, हे पण फक्त दोनच उरलेत, तर काय प्रॉब्लेम नाही. आपण नंतर उकळून घेऊ त्यांना, उकळून मस्त उकड देऊ त्यांना, उकड. चला आता हे आपण जिथं लावणार आहोत पोपटी, म्हणजेच आग लावणार आहोत आपण याला, आग ह्याची आता आपण होली करणार आहोत. मगाशी मी तुम्हाला शेतामध्ये बोललो ना की भरपूर <clears throat> गवत वाढलं आहे, सुकलं आहे सर्व गवत एकदम घनदाट, त्याच्यामुळे तिथं आपल्याला काय शक्य होणार नाही, म्हणून आता आपण हे घेऊन घरीच लावणार आहोत पोपटी. चला तर मग अशी सगळं घेऊन गेलो आणि फक्त पेंदा राहिला राहा आपला, म्हणजे आग लावण्यासाठी जो पेंदा लागतो तो आपण विसरलो. त्यासाठी परत जंगलात आलो आहे. बघा शेतात आलो आहे. ए काम 25, काम 25. चलो. अरे मावर घ्या रे मावर, टोपला टोपला भरून मावरं आणलं मी.
आतमध्ये जा, आतमध्ये जा. मस्त घाम सुटला मित्रांनो, मेहनत पण तशी लागली, दादानी पण भरपूर मेहनत केलं आहे. आणि बघूया आता कशी होते. भरपूर वर्षानंतर पोपटी लावली दादा आणि मी, ती पण paneer popti. चिकन पोपटी अगोदर लावली होती, paneer popti मी फर्स्ट टाईम लावली. दादा तू पण फर्स्ट टाईम लावलीस paneer popti की अगोदर लावली होतीस? पहिल्यांदाच. दादाने पण पहिल्यांदाच लावलं आहे, म्हणजे आम्ही दोघं पण फर्स्ट टाईम लावतो आहे paneer popti. बघूया तर काय चुकीचं वगैरे काय होत असेल, काय केलं असेल तर सांगा तुम्ही पण कमेंटमध्ये की अजून काय काय करायला पाहिजे होतं, कारण प्रॉपर पोपटी आपण बोलता येणार नाही, पण ठीक आहे, जेवढं पण जमलं तेवढं केलं आहे आम्ही. देखेंगे अभी टेस्ट कैसा है.
A few moments later.
तर फायनली आपली पोपटी मित्रांनो,
सांगा
ओके, तर फायनली पोपटी झाली आहे आणि मस्त टेस्ट पण मस्त आहे, मीठ वगैरे एकदम व्यवस्थित झालं आहे.
तर चला, आज पोपटीचा ब्लॉग होता मस्त व्यवस्थितपणे आपली दुपारी 3 वाजता चालू केलं सर्व एकत्र साहित्य वगैरे सर्व गोळा करायला आणि आता प्रॉपर रेसिपी झाली आपली पोपटी. पनीर वगैरे हे बघताय, पनीर वगैरे व्यवस्थित शिजलं आहे, मका पण व्यवस्थित झालेला आहे आणि शेंगा तर एकदम परफेक्ट शिजलेल्या आहेत. चला तर भेटूया अशाच एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये आणि तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye.